हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक एकशे त्र्याण्णव ते दोनशे सहा. अज्ञश्चाश्रद्दधानश्च संशयात्मा विनश्यति, नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः. आत्मज्ञानहीन, श्रद्धाहीन आणि संशयी मनुष्य नाश पावतो. त्यातून संशयी मनुष्याला तर इहलोक साधत नाही, परलोकही साधत नाही आणि सुखही मिळत नाही. ऐके जया प्राणियाच्या ठाई, इया ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले म्हणो काई, वरी मरण चांग. शून्य जैसे गृह का चैतन्ये वीण देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीना. अथवा ज्ञानकीर आपु नोहे, परी ते चाड एकी जरी वाहे, तरी तेथ जिव्हाळा काही आहे प्राप्तीचा पै. वाचून ज्ञानाची गोठी कायसी, परिते आस्थाही न धरी मानसी, तरी तो संशयरूप हुताशी पडिला जाण. जे अमृतही परी नावडे, ऐसे सावियाची आरोचकू जै पडे, तै मरण आले असे पुढे जाणो एकी. तैसा विषय सुखे रंजे, जो ज्ञानेसीची माजे, तो संशये अंगीकारिजे, एथ भ्रांती नाही.
मग संशयी जरी पडला तरी निभ्रांत जाणे नासला, तो ऐहिक परत्रा मुकला सुखासी गा. ऐक, ज्या प्राण्याच्या ठिकाणी या ज्ञानाची म्हणजे आत्मज्ञानाची आवड नाही त्याच्या जगण्याला काय म्हणावं? त्यापेक्षा मरण बरं. जसं ओसाड घर किंवा जसा प्राणरहित देह व्यर्थ, तसं ज्ञानहीनाला जीवित हे केवळ शून्यवत आहे. अथवा खरोखर ज्ञानाची प्राप्ती झालेली नसली पण त्याची नुसती इच्छा जरी मनुष्याने बाळगली तरी त्याला ज्ञान प्राप्त होण्याची काहीतरी आशा आहे. एरवी ज्ञानाची गोष्ट कशाला? पण जो त्याच्याबद्दल मनात आस्थाही बाळगत नाही तो संशयरूप अग्नीत पडला असं समज. अमृतही आवडत नाही अशी अरुची ज्या वेळेला स्वभावतःच येते त्या वेळेला मरण ओढवलं आहे असं निश्चित समजावं. त्याप्रमाणे जो विषय सुखाने रंगून जातो आणि ज्ञानाविषयी जो बेपर्वा असतो तो संशयाने घेरला जाईल यात संशय नाही. अशा रीतीने जो संशयात पडला त्याचा निसंशय घात झाला असं समज. तो इहपरलोकातील सुखाला आचवला. जया काळज्वरू आंगी बाणे, तो शीतोष्णे जैसी नेणे, आगी आणि चांदिणे सरिसेची मानी. तैसे साच आणि लटिके, विरुद्ध आणि निके, संशयी तो नोळखे हिताहित. हा रात्री दिवसू पाही, जैसा जात्यंधा ठाऊवा नाही, तैसे संशयी असता काही मनानये. म्हणून संशयाहुनी थोर, आणिक नाही पाप घोर, हा विनाशाची वागुर प्राणियासी.
येणे कारणे तुआ त्यजावा, आधी हाची एकु जिणावा, जो ज्ञानाचिया अभावा माझी असे. जै अज्ञानाचे गडद पडे, तै हा बहुअस मनी वाढे, म्हणून सर्वथा मागु मोडे विश्वासाचा. हृदयी हाची न समाये, बुद्धी ते गिवसुनी ठाये, तेथ संशयात्मक होये लोकत्रय. ज्याला विषमज्वर झालेला असतो त्याला जसं शीत उष्ण काही कळत नाही, तो अग्नी आणि चांदणं ही दोन्ही सारखीच मानतो. त्याप्रमाणे खरं आणि खोटं, प्रतिकूल आणि अनुकूल, हित आणि अहित ही संशयग्रस्त मनुष्याला ओळखता येत नाहीत. पहा, ही रात्र आणि हा दिवस असं जन्मांधाला ज्याप्रमाणे ठाऊक नसतं, त्याप्रमाणे जोपर्यंत मनुष्य संशयग्रस्त आहे तोपर्यंत त्याच्या मनाला काहीच पटत नाही. म्हणून संशयापेक्षा मोठं असं दुसरं घोर पातक कोणतंच नाही. हा संशय प्राण्याला विनाशाचं एक जाळच आहे. एवढ्याकरता तू याचा त्याग करावास. जिथे ज्ञानाचा अभाव असतो तिथेच जो असतो त्या ह्या एकट्यालाच म्हणजे संशयाला पहिल्यांदा जिंकावं. जेव्हा अज्ञानाचा गाढ अंधार पडतो तेव्हा हा संशय मनात फार वाढतो. म्हणून श्रद्धेचा मार्ग अगदीच बंद पडतो. हा फक्त हृदयालाच व्यापून राहतो असं नाही, तर बुद्धीलाही व्यापून टाकतो आणि मग त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात. हरिओम.